घरी पाहुणे आल्यानंतर म्हणा किंवा सणासुदीला पुरणाचा स्वयंपाक टाळून दुसरी एखादी महाराष्ट्रीयन थाळी ट्राय करायची असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. कारण यामध्ये खर्चाचे जर म्हणाल तर अजिबात खर्च झालेला नाही, कारण वरण भात आपण रेग्युलर घरी करतोच. जी भाजी केलेली आहे ती आलू आणि छोलेची भाजी आहे, त्यामध्ये वापरलेला मसाला अगदी घरातलाच वापरलेला आहे. शिरा सुद्धा अगदी थोडंसं तूप वापरून केलेला आहे, तरीही छान तुपकट होतो, कारण एक ट्रिक वापरलेली आहे त्यामुळे तो तसा झालेला आहे. सोबतच छान अशी टम्म फुगलेली पुरी आणि भजे, आणि हे सर्व अगदी नियोजनबद्ध केलं आहे, त्यामुळे कमीत कमी वेळेत तर होतेच. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी उज्ज्वला. सर्वात पहिले वरण भाताचा कुकर लावून घेऊ. त्यासाठी कुकरच्या डब्यांमध्ये मी एक छोटी वाटी तुरीची डाळ आणि एक मोठी वाटी तांदूळ घेतले. दोन्ही स्वच्छ धुवून घेतले की दोन्हींमध्ये मी 3-3 वाट्या पाणी घातले. आता भाताचा जो डबा आहे त्यामध्ये चवीनुसार मीठ घातले की दोन्हींमध्ये पाव पाव चमचा तेल घालायचे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. तुरीच्या डाळीच्या डब्यात पाव चमचा हळद घातली की आता हे दोन्ही डबे कुकरमध्ये ठेवून द्यायचे. आता ही प्लेट यावर ठेवली, कारण यावरती आपल्याला या वरण भातासोबतच बटाटा शिजवून घ्यायचा आहे. आता हे बटाटे अख्खे जर ठेवले तर ते बसणार नाही म्हणून तुकडे करून ठेवले आणि त्यासोबतच एक वाटी भरून हा भिजलेला हरभराही शिजवायचा आहे, कारण याची आपल्याला मिक्स भाजी करायची आहे. म्हणजे या ठिकाणी आपली वेळेचीही बचत होते आणि गॅसची सुद्धा बचत होते. आता याला झाकण लावून घेते आणि मी एक शिट्टी फुल गॅसवर आणि 2 शिट्ट्या मीडियम गॅसवरती देऊन घेते. झाकण बसवताना मात्र अगदी व्यवस्थित बसवा, शिट्ट्या होईल अशा पद्धतीने. कुकर होईपर्यंत पुरीचं पीठ आणि भज्याचं पीठ भिजवलं गेलं पाहिजे. एका परातीत 3 वाट्या गव्हाचे पीठ चाळून घेतले. त्याच वाटीने 1 वाटी रवा घेतला. रव्यामुळे छान असा खुसखुशीतपणा येतो. रवाही छान चाळून घ्यायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घातले की हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. ज्या कढईमध्ये आपल्याला भजे आणि पुरी तळायची त्यामध्येच तेल गरम केलं. यातले फक्त आपल्याला 5 ते 6 चमचे तेल मोहन म्हणून या पिठात घालायचं. चमच्याने मिक्स केलं, नंतर हाताने चोळून घेतलं की नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत छान असं घट्टसर पीठ मळायचं. बघा, घट्टसर पीठ मळल्यामुळं जे आपली पुरी तेलकट होत नाही, तेल जास्त पीत नाही पुरी. याला थोडासा तेलाचा हात लावला की नंतर यावर झाकण ठेवून हे बाजूला ठेवून देते. 4 मध्यम आकाराचे कांदे घेतले, ते चारही एकदा चिरून घेते. 2 कांदे भज्यासाठी चिरले आणि 2 कांदे भाजीसाठी चिरले. एक कांदा बारीक चिरला, एक थोडासा जाडसर चिरला, तो मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. आता भज्यात घालण्यासाठीचा मसाला करू. मिक्सरच्या भांड्यात 5-6 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे घातले, हे वाटून घेऊ. जाडसर पेस्ट वाटली की ती ह्या कांद्यामध्ये घालायची. चवीनुसार मीठ घालायचे आणि 2 वाट्या बेसन पीठ घालायचे आपल्याला, त्या अंदाजाने मीठ, पाव चमचा हळद, हे सर्व मिक्स करून घेऊ. डाळीचं पीठ घालून घेतलं की 2 चमचे या ठिकाणी तांदूळाचं पीठ घातलेलं मी, त्यामुळे छान कुरकुरीतपणा, खुसखुशीतपणा येतो. सुरुवातीला पाणी न टाकता हे सर्व मिक्स करून घेते आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घेते. थोडंसं घट्टसरच भिजवायचं, कारण यात मीठ घातलेलं आहे. थोड्या वेळानंतर याला थोडंसं किंचित पाणी सुटतं. यावरही झाकण ठेवून हे बाजूला ठेवून देते.
दोन्ही पिठे भिजेपर्यंत कुकरच्या शिट्ट्याही झाल्या, कुकर थंडही झाला, बटाटाही छान शिजला, हरभराही मस्त झालेला आहे. भाताचा डबा काढला, डाळही घोटून घेतली, यामध्ये पाणी घातले. आता याला फोडणी देऊन घेऊ. एक छोटीशी पळी तेल घेतले, त्याऐवजी तुम्ही तूपही घेऊ शकता. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले, चिमूटभर हिंग आणि त्यानंतर त्यामध्ये घोटून घेतलेली वरण घातले. थोडीशी हळद कमी वाटत होती म्हणून मी जे कुकरचा डब्बा होता त्यामध्ये थोडीशी हळद घालून ती यामध्ये घातली. यात आता चवीनुसार मीठ घातले की मीडियम गॅसवरती उकळी येऊ द्यायची. थोडीशी कोथिंबीर घालते म्हणजे छान दिसते. बघा छान अशी उकळी आली. आता हे जे वरणाची कढई ही मी बाजूला काढून ठेवते आणि भाजीची तयारी करते. भाजीचा मसाला तयार करण्यासाठी मिक्सरमध्ये जाडसर कांदा चिरलेला घातला, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि आता याला वाटून घेते. फार बारीक पेस्टही नाही केली आणि फार जाडही नाही ठेवलेले, अशा पद्धतीने वाटून घेतलं. यामुळे भाजी छान होते, घट्टसर ग्रेव्ही व्हायला मदत होते. आता मी काढून घेते मिक्सरमधून. एक मध्यम आकाराचा टोमॅटोचे जाडसर तुकडे करते आणि मिक्सरमध्ये टाकून याची बारीक पेस्ट तयार करून घेते. हे बघा, ही पेस्ट तयार आहे. आता ही बाजूला ठेवून देते. भाजीला फोडणी देण्यासाठी जाड बुडाची कढई गॅसवर गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये जवळपास 3 टेबलस्पून तेल गरम केले. जो बारीक चिरलेला कांदा होता तो तेलात घातला. आता हा कांदा मीडियम गॅसवरती छान असा तळून घेऊ. जवळपास 2-3 मिनिटं मीडियम गॅसवरती कांदा छान तळला की नंतर जो कांदा वाटून घेतलेला होता लसूण आणि कांदा तोही यामध्ये घालायचा आणि छान असं तेल सुटेपर्यंत हे दोन्ही मस्त परतून घ्यायचं. 3-4 मिनिटांमध्ये कळूनच जाते कांदा छान असा परतवला गेलेला आहे, त्यातून तेल सुटायला सुरुवात होते. असे झाले की त्यामध्ये पावडर मसाले घालून घ्यायचे. लाल तिखट घालायचे. मी या ठिकाणी 2 चमचे लाल तिखट घातले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. 1 चमचा तरीचं तिखट मी काश्मीरी मिरचीचं घातलेलं आहे, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. हे सर्व मसाले आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असतातच. आता हे सर्व साहित्य पुन्हा डबल एखाद मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे याचा कच्चेपणा जातो आणि चवही छान येते आणि तर्रीही छान येते. एखाद मिनिटामध्ये पावडर मसाले छान परतवले गेले की नंतर यात वाटून घेतलेला टोमॅटो घालू. आता हे टोमॅटो आणि सर्व मसाला जवळपास 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचा, म्हणजे कच्चेपणा जाईस तर परतवला की छान अशी भाजीची चव लागते. एरवी करून बघा तुम्ही, अशी भाजी खूप छान आणि मस्त होते. जवळपास 3 ते 4 मिनिटांमध्ये सर्व साहित्य छान परतवलं गेलं. आता यामध्ये हा जो हरभरा आहे आपण शिजून घेतलेला आहे तो घालायचा आणि मिक्स करून घ्यायचा. एखाद मिनिटभर परतवले की यामध्ये गरम पाणी घालायचं. अगदी पळीभर पाणी घातले फक्त. त्या पाण्यामध्ये पुन्हा डबल हे मिक्स करून घ्यायचे आणि नंतर जे शिजलेले बटाटे ते घालून घ्यायचे. सर्व बटाट्याचे मी मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे छोटे करू शकता. तेही यामध्ये छान असं एखाद मिनिटभर मिक्स करायचं आणि दोन्हीची भाजी छान अशी पटकन होते, कारण ऑलरेडी दोन्ही आपण शिजून घेतलेले आहे. पुन्हा डबल जशी घट्ट पातळ ग्रेव्ही लागते त्यानुसार यामध्ये गरम पाणीच घालायचे. आता छान असं याला हलक्या हाताने मिक्स करून घेते. खूप छान आणि मस्त होती अशी भाजी.
आता याला शिजू द्यायचं आहे, पण चवीनुसार मीठ घातले, थोडीशी कोथिंबीर घातली की मिडियम गॅसवरती याला थोडीशी उकळी येऊ देऊ. कसुरी मेथी असेल तर थोडीशी घालून घ्यायची वरतून चमचाभर. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी मी एका पातेल्यात काढते आणि ह्याच कढईमध्ये स्वच्छ धुवून शिरा करून घेते. खूप छान आणि मस्त ही भाजी होती. तुम्ही अशी करून बघा, टिफिनमध्ये द्यायलाही करू शकता. आणि मसाले आपण अगदी घरातले वापरलेले आहे, असं नाही की फार असे महागडे वगैरे वापरले, म्हणजे बजेटमध्येही होते आणि छानही चविष्टही होते. शिरा करण्यासाठी पातेल्यामध्ये 2 वाट्या दूध आणि 1.5 वाटी पाणी घेतले की बाजूच्या गॅसवर गरम करायला ठेवून देते. तुम्ही फक्त दूध किंवा फक्त पाणीही वापरू शकता. आणि ज्या वाटीने रवा मोजायचा त्याच वाटीने दूध, पाणी आणि तूपसुद्धा त्याच वाटीने मोजलेले आहे. अगदी पाव वाटीलाही कमी तूप घेतलेलं आहे. एवढ्या तुपात एकदम छान आणि मस्त असा शिरा होतो. त्यातले 3 चमचे तूप कढईत घातले, तूप थोडेसे गरम झाले की 1 वाटी रवा त्यामध्ये घालून घेतला. आता रवा मीडियम गॅसवरती छान असा भाजायचा आहे आणि भाजत असताना तो सतत हलवायचा आणि 0 पॉईंटचा रवा घ्यायचा शिरा करण्यासाठी, त्यामुळे छान शिरा होतो. 4-1 मिनिटं झाले रवा भाजून की त्यामध्ये मी बदामचे काप घातले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगळे ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. आता ह्या रव्यासोबतच हे छान अशी परतून घ्यायचे, वेगळे परतून घ्यायचे किंवा तळून घ्यायचे अजिबात गरज पडत नाही. जवळपास 5 ते 6 मिनिटं झाले, एकदम छान आणि मस्त रवाही भाजला गेला, त्यासोबत ते बदामही छान असे भाजले गेले. आता यामध्ये गरम केलेलं दूध आणि पाणी जे आहे ते घालायचं आणि संपूर्ण एकदाच नाही घालायचे, तर थोडं थोडं करत घालायचं. आणि हे दूध पाणी घालत असताना गॅस एकदम कमी करून घ्यायचा. थोडंसं घातलेलं दूध आटलं की लगेच पुन्हा राहिलेलं दूध घालून घ्यायचं आणि थोडंसं पातेल्यामध्ये मी ठेवलेलं आहे. हे कशासाठी ठेवलं हे मी पुढं सांगतेच. आता हे छान असं मिक्स करून घेते. बघा एकदम छान आणि मस्त झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून देते, म्हणजे रवा छान असा फुलून येईल आणि गॅस मात्र कमीच ठेवायचा. तर जवळपास पाऊण वाटी ही साय घेतलेली आहे. सायमुळं छान असं तूप सुटतं, कमीत कमी तुपामध्ये छान आणि मस्त शिरा होतो. जे दूध ठेवलेलं होतं त्यामध्ये ही साय घालते, कारण साय फ्रीजमध्ये ठेवलेली राहते, ती गरम करण्यासाठी मी त्या राहिलेल्या दुधात घालून घेतली. मस्त असा झालेला आहे हा शिरा. 2-1 मिनिटांनंतर झाकण काढून छान असं मिक्स करून घेतलं की जे गरम केलेलं दूध आणि साय आहे ती संपूर्ण यामध्ये घालून घ्यायची. सायमुळे तूप सुटायला मदत होते, म्हणजे कमीत कमी तुपामध्ये जास्त तुपकट शिरा होतो आणि साईची चवही खूप छान आणि मस्त येते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही शिरा करून बघा, खूप छान आणि मस्त होतो. सर्व छान असं मिक्स झालं की यामध्ये आता साखर घालायची. ज्या वाटीने रवा मोजला होता त्याच वाटीने 1 वाटी भरून साखर घेतली. त्यामध्ये छान गोड होतो, पण तुम्ही खूप गोड खाणारे असाल तर 2-3 चमचे शिल्लकही घेऊ शकता किंवा फिके खाणारे असाल तर वाटीला थोडीशी कमी साखरही घेऊ शकता. साखर यामध्ये छान मिक्स करायची. साखर मिक्स केल्यानंतर थोडासा पतला होतो हा शिरा जो येतो.
साखर छान अशी मिक्स झाली की थोडासा किंचित पतला होतो हा, थोड्या वेळाने घट्ट होतोच. आता यामध्ये जे राहिलेलं 1.5 चमचा तूप आहे ते घालून घेते. सुरुवातीला फक्त 3 चमचे आणि नंतर 1.5 चमचा म्हणजे 4.5 चमचे तुपामध्ये हा शिरा एकदम छान आणि मस्त होतो. खाताना असं वाटतं की भरपूर तूप घातलेलं आहे यामध्ये. आता यावर झाकण ठेवून देते आणि जवळपास 2-1 मिनटं झाले आणि बघा किती सुंदर आणि मस्त शिरा झालेला आहे. चवीलाही खूप छान लागतो. कमीत कमी तुपात केलेला आहे आणि एक वाटी साय वापरली त्यामुळे खूप छान आणि मस्त चव येते. आता गॅस बंद करून घेतला की नंतर यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर घातली आणि बजेटमध्ये बसावा म्हणून मी केसर वगैरे घातलेले नाही आहे, तुम्ही घालू शकता घालायचे असेल तर. वरतून ड्रायफ्रूटचे काप टाकले. मस्त असा बजेटमध्ये एकदम छान आणि मस्त शिरा झालेला आहे. तुम्हीही करू शकता फक्त शिरा करायचा असेल तर. आता जवळपास सर्व स्वयंपाक झालेला आहे, फक्त भजे आणि पुरी राहिली. भज्याचं पीठ मिक्स करून घेतलं, थोडीशी कोथिंबीर घातली, पुन्हा हे मिक्स करून घेते. छान असं पीठ झालेलं आहे, हेही मी बाजूला ठेवते आता थोड्या वेळ. आणि पुरीचं पीठ बघून घेऊ. पुरीचं पीठही किंचित थोडंसं घट्ट होतं, जो रवा राहतो तो यातलं पाणी शोषून घेतो, त्यामुळे हे पुन्हा डबल मळून घेते. आणि सर्वात पहिले पुरी लाटून घेऊ शकता किंवा भजे करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तेल तापले की सर्वात पहिले मी कुरड्या पापड काढून घेते. उडदाचा पापड तळताना अर्धा असा तळायचा, त्यानंतर थंड झाला की दुसऱ्या बाजूने अर्धा तळायचा. तांदूळाचे मात्र अशी कढईत टाकून द्यायची आणि मस्त अशी कढई भर होतो तो पापड. कुरड्या तळून घेतला, तुम्हाला जे तळायचे असेल ते तळू शकता. आता पुरी लाटून घेऊ. अख्खी पोळी लाटून त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तुम्ही कट करूनही तळू शकता किंवा अशा माझ्यासारखे छोट्या छोट्या उंडे करूनही करून घेऊ शकता. ही पुरी झालेली आहे, आता हिला तळून घेऊ. जास्त जाडही नाही आणि जास्त पतली नाही केलेली. आणि तेल मध्यम तापलेलं पाहिजे, फार कडक तेलात जर टाकली तर जळू शकते आणि फार कमी तापलेल्या तेलात टाकली तर तेलकट होते. बघा किती मस्त टम्म फुगून आलेली. आता याला पलटून घेते आणि दुसऱ्या बाजूने छान अशी तळून घ्यायची. दोन्ही बाजूने छान कलर आला की काढून घ्यायची. अशाच पद्धतीने मी जेवढ्या पुऱ्या लागत्या तेवढ्या काढून घेते. दुसरी झालेली ही काढून घेते. आता भजे काढून घेते. भजे खूप छान आणि मस्त होतात. भजे कढईमध्ये टाकत असताना गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि तेलात बसेल किंवा कढईत बसेल एवढे भजे सोडून द्यायचे. भजे सोडले की 2-1 मिनिटानंतर बघा छान असे वरती येतात. त्यानंतर हे उलटून पालटून दोन्ही बाजूनी छान असे तळून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर तळायचे. नंतर फक्त भजे सोडेपर्यंत गॅस कमी करून घ्यायचा. बघा एकदम छान आणि मस्त असे भजेही झालेले. ही भजे मी काढून घेते. अशाच पद्धतीने गरम गरम भजे आणि पुरी करायची. सर्वात शेवटी पुरी आणि भजे करायचे. आता मी ताट वाढून घेते. मस्त असा महाराष्ट्रीयन थाळीचा संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. ताटामध्ये वरण भात, मीठ, कुरड्या पापड, मस्त गोड गोड शिरा कमी तुपातला, मस्त अशी घरच्या मसाल्यात कमीत कमी खर्चात तयार झालेली भाजी, भजी आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या. आता सणासुदीला म्हणा किंवा घरी पाहुणे आल्यानंतर तुम्हाला जर पुरण वगैरे घालायचं नसेल तर नक्की अशा पद्धतीची कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी वेळेत तयार होणारी थाळी तुम्ही करू शकता. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि ह्या रेसिपीमध्ये मी आणखीन काय बदल करून डबल एखादी थाळी केली पाहिजे हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. पण नंतर तुम्हाला कोणती थाळी बघायला आवडेल हेही कमेंटमध्ये सांगू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.